दिव्यांगाचे जिल्हा अध्यक्ष सुतार लालासाहेब यांच्या पाठपुराव्याला यश. संबंधित ग्रामपंचायतच्या प्रशासकीय अधिकारी तथा ग्रामसेवकांना सदरील दिव्यांगाची रजिस्टरला नोंद करून पाच टक्के उदरनिर्वाह निधी रक्कम तात्काळ वितरित करण्यात यावे. माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती गेवराई यांचे तातडीचे आदेश. काय म्हणाले सुतार, पाहूया मराठवाडा न्यूज.
अधिकारी पंचायत समिती ग- गेवराई यांना मी अ, दिनांक अ, आजपर्यंत पंधरा ते सोळा निवेदन दिले आहे की सदरील ग्रामपंचायतमध्ये दिव्यांग असल्याबाबतची रजिस्टरला नोंद करून त्यांचा अ, दिव्यांगाचा अ, न्याय आणि हक्क दोन हजार अठराच्या तरतुदीनुसार त्यांचा पाच टक्के उदरनिर्वाह भत्ता निधी हा ग्रामपंचायतमध्ये वार्षिक करमधून रक्कम झालेली जी काही ज जमा रक्कम आहे ती दिव्यांगांवर खर्च करणे हे अनिवार्य आहे. आज मी ते अ, ब- संबंधित अ, गटविकास अधिकारी पंचायत समिती कांबळे मॅडम यांना त- तसे मला एका अ, प- त्यांच्या आदेशाद्वारे दिले आहे की संबंधित त्यांनी अ, ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक जे अधिकारी आहेत त्यांना हे निवेदनाची प्रत देऊन अ, एक अ, अ, लवकरात लवकर न विलंब लावता सदरील ग- ग्रामपंचायतमध्ये दिव्यांगाची जे रजिस्टर असेल त्या रजिस्टरला दिव्यांगाची नोंद करून जे काही पाच टक्के अ, जे कर वसुलीमध्ये वार्षिक कर वसुलीमधून जी काही रक्कम जमा झाली आहे ती तात्काळ दिव्यांगाच्या खात्यावर वर्ग करावे किंवा त्यांच्या दैनंदिन किंवा याच्यावर खर्च करावे, हे असे आदेश अ, गेवराईच्या पंचायत समिती अधिकारी यांनी अ, तातडीचे दिले आहेत.